आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. अंगणवाडी सेविका यांची जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शिरूर अनंतपाळच्या वतीनं जिल्हा कार्यक्रम जावेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील अंगणवाडी सेविका यांची सखोल आढावा बैठक पार पडली. माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाच्या निमित्ताने सदर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस जिल्हा परिषदचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनीही उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. सदर बैठकीत केंद्र शासन व राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या पोषण अभियानासंदर्भात जिल्हा कार्यक्रम अधिकारी जावेद शेख यांनी अंगणवाडी सेविका यांना सखोल मार्गदर्शन केलं. यात गाव पातळीवर अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून सर्व काम करत असतात. पोषण ट्रॅकरमधील सर्व इंडिकेटर्स जसे की 3 ते 6 वर्षापर्यंतच्या बालकांचे वजन आणि उंची नियमित वेळेवर अचूक भरणे, गरोदर आणि स्तनदा माता यांना आहार पुरवताना फेशियल रिकग्निशन सिस्टमचा वापर करणं, अंगणवाडी सेविका यांनी लाभार्थ्यांना द्यावयाच्या गृहभेटी 100% पूर्ण करणं, पोषण ट्रॅकरवर लाभार्थ्यांच्या नोंदी 100% पूर्ण करणं, महिला आणि बालकांसाठी सुरू करण्यात आलेल्या वन स्टॉप केंद्रात उपक्रम वेळेवर योग्य रीतीने राबवणे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना इत्यादी अनेक विषयांवर अंगणवाडी ताईंना सखोल असे मार्गदर्शन केले. सदर बैठकीत नव्याने बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेले शिरूर अनंतपाळचे गटविकास अधिकारी यमुलवाड SR यांचा जावेद शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात जिल्हा कक्षाचे विस्तार अधिकारी प्रदीप बोंबले, प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका खलंग्रे AB, Bidwe MM उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकल्पाचे कनिष्ठ सहाय्यक राहुल शिरुरे यांनी केलं, तर आभार विस्तार अधिकारी निकम DG यांनी मानले. शिरूर अनंतपाळ प्रतिनिधी.